दोन हजार सव्वीस पर्यंत वंदे भारतच्या नवीन ट्रेन वाढवल्या जाणार. रेल्वेतून लाखो प्रवासी प्रवास करत असतात. देशात वंदे भारत एक्सप्रेस गाड्या सुरू झाल्यानंतर रेल्वे प्रवास अधिकच आरामदायी झालाय. आता या गाड्यांची संख्या अजून वाढवली जाणार आहे. दोन हजार सव्वीस पर्यंत अनेक नवीन रेल्वे प्रकल्प सुरू होणार आहेत. वंदे भारत, अमृत भारत रेल्वे गाड्यांची संख्या आता वाढवली जाणार आहे. वंदे भारत ट्रेनला भारतीय रेल्वे आता वंदे भारतला स्लीपर आवृत्तीमध्ये करणार आहे. त्यासोबतच दोन हजार सव्वीस पर्यंत अनेक वंदे भारत स्लीपर लॉन्च केले जाणार आहेत. यासोबतच अमृत भारत एक्सप्रेस देखील एसी मध्ये उपलब्ध होणार आहे. अमृत भारत एक्सप्रेस आणि नमो भारत ट्रेनमुळे सामान्य माणसाचा प्रवास आणखी आरामदायी होईल अशी अपेक्षा आहे. भारतीय रेल्वे लवकरच वंदे भारत एक्सप्रेसची स्लीपर आवृत्ती आणते. आतापर्यंत फक्त चेअर कार म्हणून उपलब्ध असलेली ही ट्रेन आता लांब पल्ल्याच्या रात्रीच्या प्रवासासाठी अधिक सोयीस्कर होतील, कारण या आता स्लीपरमध्ये होणार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये लॉन्च झाल्यापासून वंदे भारत एक्सप्रेस वेग आणि आरामासाठी प्रसिद्ध आहे आणि आता ही ट्रेन स्लीपर व्हर्जनमध्ये होणार आहे. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास अधिकच सुखकर होणार आहे आणि आरामदायी होईल.